बारा जुलै सोळाशे साठ त्या पावसाळी रात्री किल्ले पन्हाळगडावरील राजदिंडी मार्गाने दोन पालख्या बाहेर पडल्या. एका पालखीत छत्रपती शिवाजी महाराज तर दुसऱ्या पालखीत हुबेहूब शिवरायांसारखे दिसणारे शूरवीर शिवा काशीद होते. काही वेळातच सिद्दी जौहरच्या सैन्याने एक पालखी अडवली आणि त्या पालखीत होते शिवा काशीद. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पकडलं असं समजून सिद्दी जौहरला ही बातमी कळवण्यात आली. या सगळ्यामध्ये भरपूर कालावधी निघून गेला आणि त्यानंतर आपण ज्यांना पकडलं ते शिवा काशीद आहेत हे रुस्तमे जमान, फाजल खान आणि सिद्दी जौहरला समजलं. आणि हे सगळं सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना सोबत घेऊन सिद्दी जौहरचा वेढा फोडून विशाळगडाकडे निघाले. स्वराज्य निर्मितीच्या यज्ञात शिवा काशीद यांनी असामान्य शौर्य गाजवलं. महाराज सुखरूप बाहेर पडावेत आणि स्वराज्य सुरक्षित राहावं यासाठी शिवा काशीद मृत्यूला सामोरे गेले. किल्ले पन्हाळगडाला जर तुम्ही भेट देणार असाल तर वीर शिवा काशीद यांच्या समाधीचं दर्शन अवश्य घ्या.